आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. भाजप पक्षाकडून इच्छुक उमेदवार काळू लहुजी काळे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडले. या कार्यक्रमास मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांच्यासह निलेश जोशी, रवींद्र जोशी, तानसेनभाई नन्नावरे, बाळा गवळी, बाळा निगळ, सविता काळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रमेश काळे, संगम काळे, मदन काळे, वसंत पंडित, अशोक उशिरे तसेच सातपूर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यालयीन उद्घाटनानिमित्त कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून विकास, विश्वास आणि पारदर्शक कारभार या ध्येयावर आधारित प्रचाराची ठाम सुरुवात करण्यात आली. जनतेच्या पाठिंब्यावर आणि संघटनेच्या बळावर काळू लहुजी काळे यांनी निवडणुकीच्या रणांगणात उतरल्याचे चित्र दिसून आले.
सन्मानित करावं, आंबेडकरी चळवळीचा सन्मान राखावा, परमपूज्य बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाचा सन्मान राखावा आणि तो राखायचा असेल त्या सातपुरामधून काळू काळेशिवाय दुसरा कोणताही उमेदवार नाही. इथे जमलेल्या माझ्या तमाम भाजप सर्व पक्षाच्या प्रतिनिधींना, नेत्यांना विनंती आहे की हा चळवळीचा सन्मान, कार्यकर्त्यांचा सन्मान राखण्यासाठी आपण या प्रभागातली उमेदवारी काळू काळे यांना द्यावी अशी विनंती करतो आणि काळू काळे यांना
भारतीय जनता पार्टीचे धडाडीचं नेतृत्व आदरणीय काका काळे यांच्या या ठिकाणी या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमचे काळू काका काळे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी अनेक मान्यवरांनी सांगितलं की अतिशय चांगलं काम काळू काळेंचं आहे. आम्ही पण बघत होतो, ते ज्या वेळेस सर्व्हिसला होते तर अतिशय चांगलं काम, प्रत्येकाच्या सुखदुःखात कायम काळू काळे असायचे आणि चांगलं त्यांचं संघटन या भागामध्ये असल्यामुळे प्रत्येकाच्या सुखदुःखात ते नेहमीच असायचे. याच्या आधी रमेश शेठ काळे हे बिल्डिंग मटेरियल सप्लायर होते आणि रमेश शेठ काळे आणि आमचा जाधव परिवार, आमचाही धंदा बिल्डिंग मटेरियलचा असल्यामुळे आमचे आजोबा, आमचे वडील या भागातले जे काम आहे ते काम अतिशय चांगलं असल्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्यांना या भागात सामाजिक करण्याची चांगली संधी दिली आहे. या संधीच्या माध्यमातून त्यांनी अतिशय लोकाभिमुख कार्य या भागात सुरू केलं आहे. कधीही त्यांना जर आम्ही फोन केला तर एकदम हसत मुखत लगेच काळू काळेंचं कोणत्याच गोष्टीला नाही नाही, कुठलंही काम पक्षाचं असो पटकन त्या ठिकाणी हिरारीने सोबत येऊन ते काम पूर्ण करण्याची कला ही काळू काळेंमध्ये आहे. अतिशय चांगलं काम काळू काळेंचं असल्यामुळे या भागातील जनसंपर्क दांडगा असल्यामुळे या भागातील नागरिकांना नक्कीच वाटतं का त्यांचं तिकीट फायनल आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचं जो पक्ष आहे हा पक्ष सर्व बाबींवर चालतो. त्या ठिकाणी आमचं संघाच्या माध्यमातून एक सर्वे होतो, पक्षाचा सर्वे होतो, अनुलोमनचा सर्वे होतो आणि मग त्या सर्वेच्या माध्यमातून त्या व्यक्तीला जनाधार किती आहे, ती व्यक्तीची क्षमता किती आहे आणि या माध्यमातून पार्टी त्या ठिकाणी त्या नावाची घोषणा करते. आणि म्हणून प्रत्येकाला वाटतं की काळू काळेंना तिकीट भेटावं असं सगळ्याच मान्यवरांनी या ठिकाणी सांगितलं, परंतु दोनच दिवसात या ठिकाणी या तिकिटांची सुद्धा घोषणा होणार आहे. अतिशय चांगलं कार्यालय आम्हाला सातपूर गावात या ठिकाणी भेटलंय पक्षाचं. कधीही आलो तरी नक्कीच काकांच्या या कार्यालयात आम्हाला यायला भेटेल. काकांना सांगेल आता हे कार्यालय आपण सुरू केलं, परंतु ज्या ज्या सरकारी योजना असतील त्या सुद्धा या कार्यालयातूनच इथल्या लोकांपर्यंत पोहोचवाव्या आणि लोकांना त्याचा न्याय मिळवून द्यावा, हेच मी या ठिकाणी.
प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी भाजपाचे सर्व वरिष्ठ नेते, सातपूर गावातील सर्व ग्रामस्थ आणि काळू काकांवरती प्रेम करणारे आलेले सर्व बंधू आणि भगिनी, काळू काकांचं व्यक्तिमत्व थोडक्यात सांगणं शक्य नाही. काका म्हणजे प्रत्येक जाती धर्मामध्ये एक चांगला सलोखा ठेवणारा असं व्यक्तिमत्व आहे. एक मोठं कुटुंब, सुशिक्षित कुटुंब, एक चांगल्या पद्धतीने त्यांना समाजसेवा करण्याची एक चांगली आवड आहे आणि नक्कीच पक्ष तुमच्यासारख्या नेतृत्वाचं दखल घेईल, कारण की बीजेपीला एक चांगलं असं व्यक्तिमत्व लागतं, एक चांगला असा प्लेन चेहरा लागतो आणि तो चेहरा नक्कीच तुमचा आहे. नक्कीच पक्ष आपली दखल घेईल आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी आमच्या गवळी कुटुंबियांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. बोलण्याची संधी दिली त्यांनी आम्हाला. एक समाजकार्यात नेहमी अग्रेसर असणारे आणि एक शांत संयमी व्यक्तिमत्व असं त्यांचं नेतृत्व आहे आणि खूप चांगलं काम करता येते, सर्वजण त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी असं काम करत
काळे यांच्या इच्छुक उमेदवार यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आज इथे आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानते. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी आता त्यांचं कौतुक केलेलं आहे तर त्यांच्याशी मी सहमत आहे. कारण काय की मी महानगरपालिकेत नोकरी करत असताना आणि त्यांची जी मुलं आहेत ते माझ्या मुलाचे मित्र असल्यामुळे त्याच्याकडनं सुद्धा त्यांचं खूप कौतुक ऐकलेलं आहे. आणि मी स्वतः शिवजन्मोत्सवची त्यावेळेस मी उपाध्यक्ष होते, आता मागच्या वर्षी त्यावेळेस सुद्धा मी त्यांच्या संपर्कात आले होते. तर एकंदरीत त्यांचं व्यक्तिमत्व किंवा स्वभाव बघता की सर्व जनमानसात त्यांची चांगली प्रतिमा आहे, सर्व धर्म समभाव किंवा कुठलाही जातीभेद न करता सर्वांमध्ये मिसळतात, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जातात, असं सामाजिक कार्य त्यांच्या मी जवळून बघितलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा त्यांच्या या सामाजिक कार्याचं कौतुक करते आणि ते इच्छुक असल्यामुळे त्यांना त्यांच्यासाठी पण.
जनता पार्टी या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न होत आहे.
आज मी भारतीय जनता पार्टीचा इच्छुक उमेदवार म्हणून या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये उभा आहे आणि या उद्घाटनाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष नारायणजी जाधव, त्यानंतर तसेच सचिव गौरवजी बोडके, निलेशजी जोशी, रविभाऊ जोशी, आमचे तुकाराम दादा बंदावणे, तसेच गांगुडे साहेब, जोशीताई, आमच्या सविताताई काळे आणि या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते तानसेनभाई ननावरे हे खास मुंबईहून या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहे. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो, कारण कार्यक्रमाला येणं म्हटल्यानंतर खरं म्हणजे अनपेक्षित आले, खरोखर त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. आमचे विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन दिलीपजी बंधुरे, मोहनदादा बंदावणे, आमचे गोरखतात्या बंधुरे, सिसोदे दादा, तसेच सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, यांचाही मनपूर्वक आभार. तसेच आमचे सातपुडा येथील विविध दादासाहेब गायकवाड हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन रमेश तात्या काळे, मोगल काळे, वसंत पंडित, भाऊराव काळे, शामराव काळे आणि आवारे काका या सर्वांचा पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमाला महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या, या सर्वांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, तेव्हा या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.
समाजसेवक, सर्व समाजात उठून बसणारे आणि सर्वीकडे नियमित दिसणारे असे काळू काका काळे यांच्या भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे. या उद्घाटनाला उपस्थित सातपूर मंडळाचे अध्यक्ष श्री नारायण तसेच आमचे दोन्ही सरचिटणीस श्री गौरव बोडके तसेच निलेश जोशी, आमचे सिडकोचे ज्येष्ठ आमचे कार्यकर्ते पदाधिकारी श्री गांगुडे साहेब, तसेच माजी नगरसेविका काळेताई आणि इथं उपस्थित सर्व काळू काळे यांच्यावर प्रेम करणारे सर्व हितसंबंधी, त्यांचे स्नेही, त्यांचे मित्र परिवार. मित्रांनो, पहिल्यांदा एक मला खूप आनंद होत आहे. गेल्या 90 सालापासून मी या वस्तीमध्ये, या एरियात राहत होतो. मनापासून आनंद वाटण्याचं कारण असं होतं की ह्या भागात भारतीय जनता पार्टीचं कमळ असं खूप चांगल्या प्रकारे फुलावं आणि त्याला आज म्हणजे साधारण 35 वर्ष आम्ही वाट पाहिली. आणि काका, मी मनापासून धन्यवाद मानतो की आज तुमच्या रूपाने इथे एक चांगलं असं हे कार्यालय उभारलं आणि तुम्ही आज इच्छुक उमेदवार म्हणून इथे आलात. भारतीय जनता पार्टी आज संपूर्ण महाराष्ट्रात खूप चांगली घोडदौड करते आहे. महाराष्ट्रात नगरपालिका, नगर परिषदांचे खूप चांगले निकाल लागलेले आहे आणि आज अशी परिस्थिती आहे जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गिरीश भाऊ महाजन तसेच आमदार सीमाताई यांच्या दृष्टीने जी नाशिक महापालिका आपल्याला 100+ करायची आहे, त्या 100+ करण्यासाठी आपले सातपूर मंडल भारतीय जनता पार्टीतर्फे जास्तीत जास्त उमेदवार आपले निवडून येतील. सर्व इच्छुक उमेदवार यांना सर्वांना आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे मतदान करायचं आहे. कमळाची निशाणी सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. आपला उमेदवार हा भारतीय जनता पार्टी आणि कमळ हा राहील. काळू काळे यांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आमदार सीमाताई हिरे, सातपूर मंडल भारतीय जनता पार्टी तसेच नाशिक शहर भारतीय जनता पार्टीतर्फे काळू काळे यांना खूप मनापासून शुभेच्छा आणि त्यांना तिकीट मिळो ही अशी मी त्यांना
DPA news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.